सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
बोधलेनगर भागात मंगलमूर्ती नगर येथे वृद्ध दाम्पत्याच्या घरातून सोन्याचे तीन मंगळसूत्र चोरी करणाऱ्या महिलेसह एकाला उपनगर पोलिसांनी अटक केली आहे. आज दिनांक तीस डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी प्रतिमा महेश खैरनार राहणार मंगलमूर्ती नगर बोधलेनगर यांच्या राहत्या घरातून घरकाम करणाऱ्या महिलेने कपाटातील त्यांचे तीन मंगळसूत्र चोरी करून नेले होते. या प्रकरणी प्रतिमा खैरनार यांनी उपनगर पोलीस ठाण्यात अठ्ठावीस डिसेंबर रोजी चोरीचा गुन्हा दाखल केला होता. वरिष्ठांच्या आदेशाने दाखल गुन्ह्याचा गांभीर्याने तपास करत असताना उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, पोलीस हवालदार विनोद लखन, पोलीस शिपाई सौरभ लोंढे, सूरज गवळी, संदेश रगतवान, सुनील गायकवाड, मयुरी विजेकर यांनी तांत्रिक विश्लेषण व गोपनीय माहितीच्या आधारे फिर्यादी यांच्या घरी घरकाम करणारी महिला अंजली रवींद्र निकम राहणार आंबेडकरवाडी बोधलेनगर हिला ताब्यात घेतले. तिची सखोल चौकशी करून विश्वासात घेऊन विचारपूस केली असता तिने गुन्ह्याची कबुली दिली. चोरी केलेले तीन मंगळसूत्रे तिने तिचा मित्र राहुल गणेश जाधव राहणार राजीव गांधी नगर झोपडपट्टी जेल रोड याच्या सांगण्यावरून चोरी केल्याचे सांगितले. राहुल जाधव याला ताब्यात घेऊन तीन सोन्याचे मंगळसूत्र असा एकूण दोन लाख दहा हजार सहाशे रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. उपनगर पोलिसांना यश आले आहे. चोरीचा मुद्देमाल मिळाल्याने फिर्यादी यांनी पोलिसांच्या कामगिरीबद्दल समाधान व्यक्त करून पोलिसांचे आभार मानले आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस हवालदार विनोद लखन करीत आहे.
पोलीस स्टेशन येथे फिर्यादी सौ प्रतिमा महेश खैरनार वय पासष्ट वर्ष यांनी दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार चोवीस रोजी त्यांचे घरातून तीन मंगळसूत्र चोरी झाल्याची तक्रार पोलीस स्टेशनला दिली होती. त्यानुसार पोलीस ठाण्यात बी एन एस कलम तीनशे पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यात आरोपी निष्पन्न सुरुवातीला न झाल्याने अज्ञात इसमाविरुद्ध हा गुन्हा दाखल केलेला होता. त्या गुन्ह्यात तपासादरम्यान उपनगर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक श्री प्रभाकर सोनवणे आणि त्यांचे टीम यांना वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी आदेश दिल्याप्रमाणे त्यांनी तपास सुरू केला असता सदर गुन्ह्यात त्या फिर्यादीच्या घरी काम करणारी घरकाम करणारी महिला हिच्यावर संशय बळावल्याने सदर महिलेकडे महिला पोलीस अंमलदारांमार्फत त्यांनी कौशल्याने चौकशी केली. त्यावेळी तिने सदरचा मुद्देमाल हा तिचा मित्र राहुल गणेश जाधव याच्याकडे दिल्याचे तिने तपासात सांगितले. त्यामुळे त्यावरून त्या राहुल गणेश जाधव याला ताब्यात घेण्यात आलं. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे कौशल्याने चौकशी केली, तपास केला तर त्याने हे तीन सोन्याचे मंगळसूत्र चोरी केल्याची कबुली दिली आणि ते काढून दिलेले आहेत. त्याची अंदाजे किंमत दोन लाख दहा हजार सहाशे रुपये असून ते सत्तावीस ग्रॅम वजनाचे तीन मंगळसूत्र आहेत. सदरची कामगिरी करण्यासाठी माननीय पोलीस उपाय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त झोन टू अ, श्रीमती मोनिका राऊत मॅडम, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त nashik रोड विभाग श्री डॉक्टर श्री सचिन बारी सर, अ, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या ह्या टीमने अ, ही कामगिरी केलेली आहे. अ, याच अ, तसेच या कामगिरीमध्ये अ, गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विनोद लखन, अ, त्यानंतर पोलीस हवालदार इम्रान शेख, पोलीस शिपाई सूरज गवळी, सौरभ लोंढे, सुनील गायकवाड, गौरव गवळी, अनिल शिंदे, जयंत शिंदे आणि महिला पोलीस शिपाई मयुरी विजयकर यांनी सहभाग घेतला होता. या गुन्ह्याचा पुढील तपास अ, वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विनोद लखन हे करत आहेत.
Jagar Jansthanसाठी संदीप नवसे, nashik.